नामांकित शाळेत इयत्ता 11वीच्या प्रवेशापासून 223 विद्यार्थी वंचित, तात्काळ प्रवेश देण्याची बिरसा फायटर्सची मागणी. शैक्षणिक वर्ष 2025-2026 मध्ये नामांकित शाळेत इयत्ता 11वीच्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी इत्यादी 40पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळेत शिक्षण देणे ही योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळेमध्ये योजनेअंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी व पालकत्व आदिवासी विकास विभागाकडून स्वीकारण्यात आले आहे. शासन निर्णयानुसार शैक्षणिक वर्ष सन 2025-26 पासून इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार प्रकल्प कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वीत 284 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. परंतु इयत्ता 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने गुणवत्तेनुसार असल्या कारणाने तिसऱ्या फेरी अंती एकूण 61 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले आहेत. उर्वरित 223 विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत.